ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
kalyan डोंबिवली महानगरपालिकेच्या बारावे घनकचरा प्रकल्पाला आज पुन्हा एकदा आग लागल्याची घटना दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास घडली. एकतीस मार्च रोजी याच प्रकल्पाला आग लागल्यानं मोठं नुकसान झालं होतं. यातून या प्रकल्पामध्ये दुरुस्ती करण्यात येऊन काल बुधवारीच हा प्रकल्प कार्यान्वित करण्यात आला होता. याला चोवीस तास होत नाही तोवर पुन्हा एकदा या बारावे घनकचरा प्रकल्पाला आग लागली आहे. या आगीमुळे धुराचे लोट पसरले होते, त्यामुळे परिसरातील नागरिकांना श्वास घेण्यास त्रास होत होता. तर या प्रकल्पाला स्थानिक रहिवासी नागरिकांनी सुरुवातीपासूनच विरोध केलाय. यामुळे हा प्रकल्प वादात सापडलाय. तर घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या सहा गाड्या घटनास्थळी दाखल होत आगीवर नियंत्रण मिळवण्याचं काम सुरू केलंय. आज पुन्हा बारावे घनकचरा प्रकल्पाला आग लागली आहे. याबाबत वारंवार kalyan डोंबिवली महानगरपालिकेला निवेदने देऊन झाली आहेत. हा प्रकल्प नागरिकांच्या आरोग्यासाठी धोकादायक ठरतोय. परिसरातील नागरिकांना श्वास घेण्यास त्रास होतोय, तरी प्रशासन याकडे दुर्लक्ष करताय. प्रशासनाने याबाबत लवकरात लवकर योग्य तो निर्णय घ्यावा, अन्यथा परिसरातील सर्व नागरिक हा प्रकल्प बंद पाडू असा इशारा बारवे गोदरेज हिल सामाजिक संस्थेचे अध्यक्ष सुनील घेगडे यांनी दिलाय. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.